हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनशा एका छान ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, तर सकाळी सकाळी मस्त आमच्या इथं आला होता बोरवाला. तर मला बोरं जे आहेत ना गावाकडच्या पद्धतीचे ते खूप आवडतात, असे जे बारीक असतात ते बघू शकता तुम्ही. त्यामुळे मी आली बोरं घ्यायला.
घरी बनव.
ते वाढलेले बोरांचं असतं रे बाळा,
हे ते बनवा लागलं.
हे कच्च्या बोराचं असते.
मला
तर बघा आम्ही मस्त आता बोरं घेतलेत. मला खूप आवडतात बोरं. किट्टू
मला
मस्त विकायला आले होते एकदम. बघा अशी गावाकडची बोरं घेतली मग पावशेर <laughs> चाळीस रुपयाला अर्धा किलो. हा काय करतोय प्रियांश? या, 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 काय करत आहे प्रियांश? तू काय करत आहे?
त्या पोराला
आंघोळ राहिली आहे ना प्रियांश? प्रियांश आंघोळ करायची? आंघोळ नाही करायची का? मग काय करत आहेस? आणि हा व्ह्यू बघा स्कूल मधनं.
पोरं भारी नाही लागत हे.
तर हे बघा फ्रेंड्स, आताच मुलांचा झाला नाश्ता, भुका भूक लागली त्यांना, तर मग थोडीशी मॅगी करून दिली. तर आता मी लिहित आहे राशनची लिस्ट लिहित आहे. आम्ही जनरली आम्ही जनरली लोकल जे शॉप असतात ना तिथूनच राशन मागवतो. D Mart वगैरे तिथून नाही आणत काही, कारण की आम्हाला लोकल मार्केटचंच परवडतं. तर कसं असतं, प्रत्येकाच्या बजेटनुसार असतं. डीमार्टमध्ये म्हणतात की स्वस्त मिळतं, पण तिथं कसं असतं ना, डबल डबल जर आपण एकावर एक जे आयटम फ्री असतात ना तेच परवडतात. बाकी तर मला वाटत नाही का त्याचे जे त्याचा जो अमाऊंट आहे म्हणजे आणि जो काही रेट असतो तो मला वाटतं लोकल मार्केटमध्ये थोडा कमीच प्राईजमध्ये असतो. शेवटी D Mart आहे ते, त्यांचे ते पैसे तर वसूल करणारच, त्यामुळे तिथं जास्त हाय प्राईज असतेच. तर परवड ज्याला परवडत असेल डी मार्टमधलं सामान घेणं ते घेतात, पण ज्यांना नाही परवडत आपल्याला लोकल मार्केटमधूनच परवडते मग आम्हाला, तर त्यामुळे आम्ही लोकल मार्केटमधूनच आणतो. तर त्यामुळे बघा आता मी लिस्ट लिहित आहे राशनची. तर आम्हाला जाण्याची काही गरज नाही, इथे एक मोठं शॉप आहे, तर भर बरेच वर्ष झाले मी तिथूनच मागवते. त्यामुळे ना आम्हाला लोकल मार्केटचंच किराणा भरणं परवडतं. ज्याला परवडत असते तो घेतो डीमार्टमधून. तर मला म्हणजे प्राईज असेल स्वस्त, म्हणतात की डीमार्टमध्ये स्वस्त आहे स्वस्त आहे, पण मला तर काही वाटत नाही, कारण की आम्ही जेवढ्या लोकल मार्केटमधून जेवढ्या प्राईजमध्ये आमचं राशन होते मंथली, तर त्याच्यापेक्षा जास्त एकदा मी भरलेला होता, एकदा मी केलेला डीमार्टमधून ग्लॉसरी ग्लॉसरी शॉपिंग केली होती मी एकदा डीमार्टमधून, पण खूपच मला डिफरंट जाणवला त्या गोष्टीमध्ये. आणि कसं आहे ना, डीमार्टमध्ये आपण गेलो की एकाच्या ना दोन गोष्टी ह्या घेतोच, त्यामुळे जेव्हा आपण बिल करायला जातो तेव्हा बिल एकदम डेंजर म्हणजे खूपच महा जास्त बिल होतं.
दादा.
मधून तिथं पण खूप छान चांगल्या क्वालिटीचंच एकदम राशन असतं. तर आतापर्यंत तर आम्ही लोकल मार्केटमधूनच भरत आहोत, त्यामुळे मला तर लोकल मार्केटमधूनच आवडते डीमार्ट. तर ज्यांना परवडत असेल डीमार्टमधून घ्यायला ग्रॉसरी तर ते घेतात. तर ठीक आहे. तर मग आता मी तर म्हणजे आम्हाला जाण्याची काही गरज नाही म्हणजे ग्रॉसरी आणायला, कारण की एक शॉप आहे, आम्ही त्यांना व्हॉट्सअपला लिस्ट पाठवून देतो, ते डायरेक्टली आम्हाला घरी आणून देतात आणि एकदम छान दर्जाचं राशन असतं, खूप चांगलं असतं. त्यामुळे मग नेहमी आम्ही त्यांच्याकडूनच मागवतो. तर मी पटकन आता लिस्ट बनवून घेणार आहे. लिस्ट बनवली की व्हॉट्सअपला डायरेक्ट त्यांना पाठवायची आणि ते लगेच एक दोन तासांनी घेऊन येतात घरी. सगळं गहू वगैरे सगळं जे काही कडधान्य जे काही सगळं जे आपल्या ग्रॉसरीमध्ये येतं ते सर्व घेऊन येतात. तर चला आता पटापट मी राशनची लिस्ट लिहून घेते, नंतर मग मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर व्ह्यूला ना मी जेव्हाही राशन लिस्ट बनवते तेव्हा जे नंबर असतात ना, जे काउंट, ते त्याला आवडते काढायला, त्यामुळे तो बघा ना नंबर
हा.
बघू व्यवस्थित लिहिले का, वन टू थ्री फोर, हां बरोबर, थर्टीनपर्यंत आणखीन लिह खाली
कितीपर्यंत लिहू नंबर बोल.
पर्यंत लिह जेवढे होतील एका एका पेजवर, थर्टीन फोर्टीन. व्ह्यू मला नंबर काउंट करून देत आहे, नंतर मग मी लिहून लिस्ट घेत लिहून लिस्ट लिहून घेणार आहे ना व्ह्यू.
फोर्टी.
चल लिह पटपट.
दादा घुसू का याच्यात?
स्वतःची बॅग घे ना.
ते पकडतो पकडतो ना.
चुप ना.
निघ.
तर हे बघा फ्रेंड, संध्याकाळी मग मी खिचडीच बनवली होती, म्हणजे पातळ खिचडी लागते आम्हाला, छान लागते ही पातळ खिचडी. म्हणजे त्याच्यामध्ये ना आपण थोडं पाणी जे आहे ते थोडं एक्स्ट्रा टाकायचं, तर छान अशी थोडीशी पातळ होते, तर खूप छान लागते आमची, आम्ही घर घरी सर्वांना ही खिचडी आवडते, त्यामुळे आज बनवली मस्त खिचडी. तर हे बघा, त्यानंतर मग जेवण वगैरे सगळं आटोपल्यानंतर मी आज संध्याकाळी स्किन केअर करणार आहे, म्हणजे night स्किन केअर. तर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे की मी हिवाळ्यामध्ये माझ्या स्किनची कशी काळजी घेते, कसल्या कशा पद्धतीने मी फेसवॉश वापरते. तर माझी स्किन ही ऑइली आहे आणि खूप पिंपल्स वगैरे येत राहतात, तर त्यामुळे ना मी घरची जे रेमेडी असतात त्याचे यूज करून काहीतरी फेस पॅक वगैरे बनवत असते. तर सगळ्यात अगोदर मी मामाअर्थचं माझ्याकडे फेस वॉश आहे, तर त्याने मी वॉश करून घेणार आहे फेस, कारण की कुठ कुठलीही आपण रेमेडी यूज करतो स्किनवर तर आपला जो फेस आहे तो व्यवस्थित वॉश केला पाहिजे, त्यानंतरच.
तर हे बघा, मी आता मस्त क्लीन केलेलं आहे फेसवॉशनी. माझं फेसवॉश मामाअर्थचं फेसवॉश वापरते मी आणि माझ्या चेहऱ्यावर माझी जी स्किन आहे ते खूप ऑइली आहे आणि खूप पिंपल येत असतात सारखे. आता तर मी आता तर आता जरा पिंपल्स कमी झालेले आहे, कारण की कारण की आता थोडीफार मी केअर करत आहे, त्यामुळे तरी पण पिंपल्स येतच असतात, बघू शकता तुम्ही. पण तरी पण आपल्याला आपल्या स्किनची केअर करणं गरजेचं आहे. आणि आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे स्किन जी आहे ती खूप डल होते. तर त्यामुळे मग मी आपण night ला असं अशा प्रकारे फेस पॅक वगैरे काही मसाज वगैरे करू शकतो. तर आता मी फेस पॅक करून घेतलेला आहे आणि ड्राय करून घेत आहे स्किन. मी एक मसाज एक जेल बनवणार आहे. जेल म्हणजे फक्त दोनच वस्तू.
तर हे बघा, मी मसाज करण्यासाठी सर्वात अगोदर घेतले अर्धा चम्मच मध म्हणजेच हनी आणि त्यानंतर घेणार आहे अर्धा चम्मच ग्लिसरीन. याचं दोघांचं आपल्याला मिक्स एकदम छान असं जेल बनवायचं आहे आणि त्यांनी ना मग नंतर मस्त आपल्या स्किनला मसाज द्यायची आहे कमीत कमी चार पाच मिनटं. त्याने काय होतो, आता आहे थंडीचे दिवस, त्यामुळे ग्लिसरीन आणि मधनी आपलं जे स्किन आहे ते एकदम मॉइश्चराईज होते आणि ग्लो येतो स्किनला. जर आपली स्किन डल झालेली असेल तर हे जेल वापरून तुम्ही मसाज जर केली तर खूप छान असा ग्लो येईल. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही मध म्हणजेच हनी आणि ग्लिसरीनचं जेल बनवून मसाज करू शकता.
तर हे बघा, आता मी फेस वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मसाज करून घ्यायची आहे, कारण की आता थंडीचे दिवस आहेत, तर आपली जी स्किन आहे ते हायड्रेट राहायला पाहिजे. तर त्यासाठी मी थोडंसं मध आणि ग्लिसरीन घेतलेलं आहे. आता याने आपण मस्त आपल्या स्किनला पाच दोन तीन मिनटं आपण मसाज करूया. तर हे बघा, मस्त जेल मी तयार केलेला आहे मध आणि ग्लिसरीन. आता पाच मिनटं बघू शकता तुम्ही, तर पाच मिनटं मस्त आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. लावून घेते अगोदर आणि छान असं मसाज करून घ्यायची आहे. टिक्की पण काढते. आणि छान मस्त मसाज करून घ्यायचा आहे. तर हे बघा, पाच मिनटं मस्त मी छान असं मसाज करून घेतलेला आहे. आता मी वॉश करून घेते. खूप मस्त एकदम रिलीफ होत आहे, एकदम छान असं.
वॉच भी नहीं लेने का शादी.
साडे दहा वाजले.
आता व्यवस्थित मस्त माझं चेहरा मी व्यवस्थित वॉश करून घेतलेला आहे. आता नंतर आपण टोनर आणि मॉइश्चरायझर लावूया. तर बघू शकता मस्त मी आता. तर हे बघा, हे आहे टोनर, बायोटिकचं आहे क्युक्युंबर टोनर. तर मी हेच यूज करत असते. हे ओपन पोर्ससाठी खूप उपयुक्त आहे आणि ऑइली स्किनसाठी आहे. तर हे बघा, बायोटिकचं cucumber pure tightening pores tightening toner, refreshing toner with Himalaya water for normal ते ऑइली स्किन. त्यामुळे माझी ऑइली स्किन आहे, त्यामुळे मग मी ही क्युक्युंबरचं टोनर तर थोडेसे दोन तीन ड्रॉप्स घ्यायचे आपल्या हातावर किंवा तुम्ही कॉटनच्या मदतीने पण लावू शकता. असं करून डॅब डॅब करून घ्यायचं, करून आपल्याला ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे हे टोनर. एकदम रिफ्रेश वाटते बघा हे टोनर लावल्यानंतर, खूप भारी मस्त. तर हे आहे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे. थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं लावून घ्यायचं, जास्त नाही लावायचं.
कुठं घेतलं एवढं?
त्यामुळे आपण डेली जर आपल्या स्किन रुटीन फॉलो केला तर थोडेफार डार्क्स वगैरे आहे ते कमी होऊ शकतात. तर अशा पद्धतीनं हिवाळ्यात आपण आपल्या स्किनची केअर करू शकतो. तर त्यानंतर लास्ट आहेत आपले लिप. तर हे आपले जनरली आपली वॅसलीन. तर मस्त आहे वॅसलीन, लिपला लावून घ्या व्यवस्थित आणि डन झालं आपलं स्किन केअर. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.